मला मारहाण करतात?
संतोष रतन जाधव, बिभीषण पवार आणि प्रमोद बिभीषण पवार, Sujit Bibhishan Pawar हे मला लोक त्रास द्यायला लागले. तर म्हणजे शेतात येऊ नका म्हणतात.
काय कारण आहे? कशामुळे तुम्हाला त्रास देतात ती?
ते म्हणतात की तुमच्या मालकाने काहीतरी पैसे घेतलेत आमचे.
किती पैसे घेतले म्हणून सांगतात?
किती घेतलेत हे आम्हाला माहित नाही, आणखी पुरावा काय त्यांनी दाखवलेला नाही.
हां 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 किती पैसे आहेत त्यांनी तुम्हाला किती सांगितलं की एवढे पैसे आहेत आमच्याकडे म्हणून?
ते म्हणतात आता 25 लाख म्हणतात, कधी असं 27 म्हणतात, कधी म्हणजे त्यांचं काय असं म्हणजे हेच नाही, बोलण्याचं काही ठिकाणाच नाही, किती बी म्हणतात असं पैसे देतात.
हां हां तुम्ही की ह्या हां
मी गेले ना वेळवेळ आता किती दिवस झाले, 2 महिने तर अशी जात होते आमचे नवरा मेल्यापासून, तर जाऊन येळ येळ बसायचे. संध्याकाळी 10 जरी वाजले तरी मला पोलीस माझी तक्रार घेत नव्हती.
मग तुमच्या पतीचा मृत्यू नेमका कशामुळे झालाय काय सांग?
ती काय त्यांच्यामुळे झालाय ना मला, म्हणजे आमच्या पतीला सारखंच हान मार त्रास द्यायचे, कुठे बी किडनॅप करून न्यायचे, पुन्हा रोडवर अडवायचे, सारखं म्हणजे असं त्रासच चालू होता सारखा.
हं, हं. हं, हं, हं.
मग त्याच्यामुळे त्यांना त्यांचा मृत्यू झालाय.
हं, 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 हं. बरं, पोलीस?
पोलीस म्हणतात भरची भर तुम्ही बघून घ्या, मिटवून घ्या काय ते.
बरं बरं, पोलीस ऐकून घेत नाही.
ऐकून काहीच घेत नाही ते.
हां हां हे प्रमोद पवार आहेत, Sujit Pawar आहेत, त्यांना कोण पाठबळ देतो, कोण त्याला ताकद पुरवतं?
ते रतन जाधव, हां, संतोष रतन जाधव हे जास्त पाठबळ देत आहे कुठल्याही गोष्टीला.
हां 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 बरं बरं हां.
माणसं काय लावते अंगावर, पुन्हा रानात आम्ही शेतात गेला की तिकडली माणसं घेऊन येतंय, जीपी घेऊन येतंय, म्हणजे असं त्रास घेऊन, म्हणजे मी एकटी बाई असली की जास्त त्रास द्यायचा, मग शिव्या द्यायच्या घाण घाण.
हं.